आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. श्री बालाजी पॅकेजिंग इंडस्ट्रीजचे संचालक आणि मराठा उद्योजक विकास संस्थेचे सांगली जिल्हा अध्यक्ष, कुमठे, तालुका तासगाव येथील युवा उद्योजक प्रशांतदादा पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आमदार सुमनताई पाटील, वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विशालदादा पाटील यांच्यासह मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी प्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तन सोहळ्यास हजारोच्या संख्येने ग्रामस्थांनी उपस्थिती लावली. कुमठे, तालुका तासगाव येथील दिनकराबा पाटील विद्यालयाच्या मैदानावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कुमठे आणि पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थ व महिला कीर्तन सोहळ्यास उपस्थित होत्या. तसेच संपूर्ण तालुक्यासह उद्योग आणि राजकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. प्रशांतदादा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वसंतदादा कारखान्याचे संचालक अमित पाटील, जिल्हा बँकेचे संचालक बी एस पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश पवार, ईश्वरी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील, फाउंडेशनचे सचिव तेजस्वी पाटील, डॉक्टर सुजित शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विनायक भाऊ पाटील, मनोज पाटील, संयोजक श्री गणेश मंडळ संतांचा वाडा कुमठे या मंडळाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.